का भैया दुसऱ्यांदा तुमचा विजय होतो या विजयाचे खरे शिल्पकार कोण आहेत आणि कोणाला तुम्ही आता श्रेय देतात आव आदरणीय प्रामाणिकता एक क्रिष्ठ त्याला मोठे साहेबांनी सर्वसामान्य सगळे मित्रपक्ष होते आणि माझ्या विजयामध्ये मनोज दादा दरंगजे पाटील चौदा ज्या पद्धतीने आरक्षणासंदर्भात आम्ही बोलत सर्व समाजाचे लोक एक तर मी कोणत्या फ्रेममध्ये जात के पण तो आशीर्वाद तो मला आणि सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी मला जिंडला जर परिस्थिती पाहता सहा ते सात उमेदवार मी तुम्हाला घेरलं होतं काका हे तुमच्यासाठी सुरत भाऊ तुमच्या विरोधात उतरलेले होते हा कसा ह्या विजयाकडे कसं पाहता तुम्ही कशा सुरुवातीपासून ह्या गोष्टीकडं मी लक्षच दिले ह्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने काम केलं असतेवरती लोकांपर्यंत शेवटच्या पर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि त्याच्यामुळं बघा सो समोर एवढी मोठी ताकद असतात आणि आम्ही सर्वजण इथे उपाय आहेत सगळे तरुण मुलं आहोत आणि मॅनेजमेंट जिल्ह्यामध्ये राजकारण चालतं ते बिलकुल चाललं नाही त्यामुळं हा विजय आमच्या सर्वांच्या लोकांचा विजय आता शरद पवार साहेबांची कधी भेट तुमची असणार आहे हां शरद पवार साहेबांना कधी भेटायला तुम्ही जातो आ, मी पवारसाहेबांना उद्या भेटायला जाणार आहे धलांगीरादा पाटीललाही भेटणार आहे आणि नोमामी साहेबांनासुद्धा मी मुंबईला गेल्यानंतर भेटून येणार आहे लोकसभेला जिल्ह्याची झुरा तुमच्या खांद्यावरती होती मात्र मराठवाड्याचा जर विचार केला लोकसभेमध्ये भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळाला मात्र विधानसभेमध्ये तसं मिळताना पाहायला आलं नाही विधानसभेमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडी ही पिछाडीवर गेलेली आहे तुमची सीट वगळता पाचच्या पाचशे सीट तुम्ही कमावून बसतो काय गणित माझ्या लक्षात आलं ज्या ज्या सीट एकदम कन्फर्म होतील आणि निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्साह मोठेसाहेबांच्या सभेला राखून गणित आहे आणि अचानक काय नेमकं झालं काय ह्याच्यावरती जोपर्यंत आपण जिल्ह्याच्या बैठकीत घेतल्याशिवाय हे त्याच्यावरती बोलणं उचित ओके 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 बाय